फक्त 30 रुपयापासूनचा पूर्ण लक्ष्मीचं चिन्ह येणार आहे. लहान साईज 35 रुपये. दुर्वाहार आहे 85 पासून चालू आहे.
आज आपण रविवार पेठेमध्ये असलेल्या भगवती इमिटेशन ज्वेलरी या शॉपला भेट दिलेली आहे. पूर्ण ॲड्रेस स्क्रीनवर येत आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण येत आहे.
नमस्कार, Arti'sSpecial channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. लवकरच गौरी गणपतीचं फेस्टिवल येणार आहे आणि यासाठी लागणारी ज्वेलरी आज आपण कव्हर करणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा, ज्यामुळे तुम्हाला व्हरायटी आपल्या शॉपमधली माहिती होईल. तुमचं शॉप असेल, घरून बिझनेस असेल तर नक्कीच आपल्या शॉपला तुम्ही कनेक्ट व्हायचे, आपल्या फॅमिलीचा मेंबर व्हायचंय. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
ये देखो, ये नवीन हार है.
हा, एका बाजूला पूर्ण चार पदर, चार लाईन आहेत आणि इकडे दोन लाईन आहेत बघा. पूर्ण भरून जाणार आहे. दिसेल एकदम गोड दिसतो. गणपतीलाही चालेल आणि गौराईलाही चालेल. काय स्टार्टिंग प्राइस घेतली सर आता आपण ही?
ये 120 से स्टार्टिंग है.
120 पासून घेतलेली आहे आणि 120 पासून आपल्याकडे बघा बरीच व्हरायटी आलेली आहे. यामध्ये आपण पहिली न्यू व्हरायटी कव्हर करूया. यामध्ये बघा तुम्हाला सिमिलर जर गोल हवे असतील तर अशा पद्धतीने सुद्धा असणार आहेत. यानंतर एका ज्वेलरीमध्ये तुम्हाला दोन म्हणजे हे मध्ये लेयर्स आहेत, साधारण 5 लेयर आहेत.
कॉइन हार.
आणि यानंतर लक्ष्मी हारच म्हणतात ना, लक्ष्मी हार आहे.
हाँ, लक्ष्मी हार,
सुंदर दिसतो हा पण. एका ज्वेलरीमध्ये कसं आहे एकदम भरगच्च वाटतं. हा पण आलाय स्क्वेअर मधला पॅटर्न, एकदम सुरेख दिसतो हा पण.
कोल्हापुरी साज,
कोल्हापुरी साज. यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, जवळजवळ 20 ते 25 व्हरायटी असणार आहे, शॉर्ट पासून लॉंग पर्यंत आणि प्रीमियम क्वालिटी आणि लो क्वालिटी अशा दोन्ही व्हरायटी आपण कव्हर करतो. हा नेकलेस आहे बघा, राणी हार, 3 पदरी आहे ना, एक घातला की 3 कव्हर होतो.
राणी हार. हाँ, 3 पदरी है, 3 कवर.
राणी हार मध्ये काय स्टार्टिंग आहे सर आपल्याकडे?
राणी हार है 100 रुपये पासून स्टार्टिंग है, 100 पासून स्टार्टिंग है.
100 पासून चालू आहे. ओके. हा सुद्धा ट्रेंडी चालू आहे सध्या हा पॅटर्न. यामध्ये कोल्हापुरी साजला त्यांनी लेअर केलेले आहेत. यामध्ये 5 लेअर, 11 लेअर असे वेगवेगळे असणार आहे. ह्याच्यामध्ये मला वाटतं 11 आहेत है ना, 11 लेयर्स आहेत.
11 लाख.
आपण बघा नवीन पॅटर्न आलेला आहे सध्या, एकदम गोड दिसतो. दुर्वाहार आहे, 85 पासून चालू आहे लहानवाला आणि अशा पद्धतीने दिसणार आहे बघा. बाप्पासाठी आणि गौराईसाठी छान नेकलेस आलेले आहेत. यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी असणार आहे. इथे बघा तुम्ही गोल्डन, यानंतर मोती आणि एडी मोती अशी व्हरायटी आहे. स्टार्टिंग काय असणार आहे सर यामध्ये?
100 रुपये जोडी
100 रुपये जोडी.
स्टार्टिंग.
100 रुपये जोडी म्हणजे पॅकिंग मध्येच आपल्याला असं पुढं मागं येतं.
हे बघा, हे असं येणार आहे, पुढं मागे येणार आहे दोन पाकिट आहे, 100 रुपये जोडी म्हणजे दोन. आणि यामध्ये बघा तुम्हाला प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी बघायला मिळणार आहे. गोल्डन मध्ये सध्या ट्रेंड चालू आहे ह्या वर्षी. मोती पण आहे बघा. तुम्हाला जर लहान लहान हवे असतील तर लहान सुद्धा आहेत. त्यानंतर हा सुद्धा असं पॅकिंग वाला म्हणजे इझी होतो तुम्हाला विक्री करताना. आणि साठी आलाय गणपतीचा काय मोठा हेवी असतो ना थोडा, हा स्टार्टिंग काय असणार आहे हेवीचा?
मोठा हेवी सेट हो. हे 150-200 पासून स्टार्टिंग आहे.
बस एवढाच. तर याच्यामध्ये मार्जिन भरपूर निघणार आहे. सध्या सीझन आहे तर नक्की आपल्या शॉपमध्ये या आणि व्हरायटी कव्हर करा. अशी व्हरायटी तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये. मोत्यांमध्ये आपल्याकडे गणपती बाप्पासाठी व्हरायटी आहे, गौराईसाठी आहे, घरगुती गणपतीसाठी सुद्धा व्हरायटी असणार आहे. यामध्ये लेअर हार सुद्धा असणार आहे, सिंगल मोती हार सुद्धा असणार आहे. इथे मेखला, छल्ला, बाजूबंद, कंबरपट्टा, मोती कंबरपट्टा आणि अशा प्रकारचा एडी मोती कंबरपट्टा आणि यामधला आपल्याकडे गोल्डन
कमरपट्टा, कमरपट्टा
कमरपट्टा आहे बघा. इथे बघा आपलं बाजूबंद पण आहे. तर हे सर्व आपण कव्हर करणार आहोत. स्टार्टिंग प्राइस काय असेल आपली?
50 रुपयापासून कमरपट्टा स्टार्ट आहे,
ओके, कमरपट्टा आपल्याला 50 रुपयापासून, जोडी घेतली तर 100 रुपये ना, जोडी घेतली तर 100 रुपयाला.
स्टार्टिंग आहे 100 रुपये.
तर हे फक्त होलसेल रेट आहेत, रिटेल रेट नाहीत. तुम्हाला किरकोळ खरेदी करायची असेल तर हे रेट नाही आहेत. यामध्ये आपण मोतीमध्ये आपण बघू शकतो बघा, इथे एडी मोती आहे. यासोबत तुम्हाला गोल्डन मध्ये पण 2-3 व्हरायटी बघायला मिळतील डिझाईन मधल्या. विक्रीच्या हिशोबाने तुम्हाला सुंदर व्हरायटी कव्हर करता येणार आहे. मोतीमधली व्हरायटी मी कव्हर करते बघा, डिझाईन्स मधली सिंपल आणि थोडासा तुम्हाला असा पॅटर्न हवा असेल जरा प्रीमियम क्वालिटीचा तर तो सुद्धा असणार आहे. मेखलामध्ये पण तुम्हाला सिल्वर गोल्डन पॅटर्न आहे. आता हा पूर्ण असा मेखला आहे बघा, अखंड मेखला 3 ह्याचा, हा 2 हुकचा आहे, गोल्डन सिल्वर छल्ले आहेत आपल्याकडे आणि भरपूर व्हरायटी असणार आहे.
असं फॅन्सी कमरपट्टा पण आहे,
आणि हा कमरपट्टा तुम्ही स्वतःसाठी पण यूज करू शकता. अशी व्हरायटी आपण कव्हर करतोय, असं नाही की फक्त गौरीसाठी आहे. हे बाजूबंद आहे बघा, एकदम सुरेख बाजूबंद आहे, क्वालिटी एकदम प्रीमियम क्वालिटीची.
बाजूबंद 30 रुपयापासून चालू आहे बाजूबंद 30 रुपयापासून.
बाजूबंद, बाजूबंद फक्त 30 रुपयापासून चालू आहे. यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी असणार आहे, भरपूर डिझाईन्स असणार आहेत. तर इथं कसं आहे, आपल्याला टाइम लिमिट असल्यामुळं सर्व व्हरायटी काही कव्हर करता येत नाही, लिमिटेड व्हरायटी तुम्हाला दाखवता येणार आहे. हा कमरपट्टा आहे गोल्डन, गोल्डन मधला.
कमरपट्टा गोल्डन
तर तुम्हाला गोल्डन सेट करायचं असेल तर गोल्डन. आणि हा पण सध्या परत ट्रेंड मध्ये आलाय बघा, पट्टा, कमरपट्टा.
3 वाला
तर यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचा पूर्ण लक्ष्मीचं चिन्ह येणार आहे आणि याला हुक्स येतात ऍडजस्ट होण्यासाठी.
डिझाईन पण भेटेल याच्यामध्ये,
डिझाईन्स पण भरपूर आहेत. प्लेन हवा तर प्लेन पण आहे ना आपल्याकडे.
प्लेन पण आहे, प्लेन आहे, 3 ब्रॉचेस आहे सगळं.
हा आता अच्छा पूर्ण भरगतचा हवा तर भरगतचा आहे. सुंदर व्हरायटी आहे.
आपण गौरी गणपतीसाठी आलेले मुकुटची व्हरायटी कव्हर करत आहोत. यामध्ये बघा तुम्हाला पूर्ण मोती पण असणार आहे. हा पूर्ण मोठा आहे बघा असा, आणि हा अशा पद्धतीचा आहे कलरफुल मध्ये. मेटल मध्ये हवा असेल तर मेटल मध्ये पण आहे. स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
50 रुपये, 50 रुपये.
50 रुपये. 50 रुपयापासून असणार आहे. यानंतर तुम्ही जशी घेताल तशी व्हरायटी बदलेल, तसे रेट बदलत जाणार आहे, पण सुरुवात आपली 50 रुपयापासून असणार आहे.
असं घेतलं तर 35 रुपयापासून स्टार्ट आहे.
आणि छोटी साईज आहे, अगदी छोटीशी आहे बघा. लहान साईज 35 रुपये. इथं ही पण मेटल मधली आणि ही पण बाप्पासाठी तुम्हाला बरोबर होईल. आणि लहान मुखवट्यांसाठी, यामध्ये तुम्हाला मोठ्या मुखवट्यांसाठी हवी असेल तरी ही असणार आहे. ही पूर्ण बेंड होते बघा अशी. आणि प्रत्येकाचे रेट वेगवेगळे असणार आहे.
वेगवेगळे
आपण स्टार्टिंग प्राइस सांगतोय तुम्हाला. तर याच्यामध्ये पण बघा आता हे हेवी आहेत, काही मध्ये प्लास्टिक असतं, काही मध्ये रिअल मणी असतात, तर त्यावर त्याचे रेट असतात. आपल्याकडे मोत्याचे टॉप सुद्धा असणार आहेत बघा. यामध्ये आपल्याला हुकवाले टॉप्स आणि डायरेक्ट पुशवाले टॉप असे दोन व्हरायटी आहेत हे बघा.
याचा टॉप
आणि यामध्ये हुकवाले आहेत बघा.
हुकवाला.
पॅटर्न खूप छान आहे, मोतीची क्वालिटी छान आहे. काय रेंज असेल?
हे डब्बी घ्यावं लागते, 12 रुपये 13 रुपये पीस पडतं एक.
एक 12 रुपये 13 रुपये पीस पडतो.
हे मायक्रो प्लेटेड आहे.
मायक्रो प्लेटेड आहे म्हणजे गॅरंटेड आहे परत एकदा.
हा 30 रुपयाला विक्री करू शकतो.
ओके. आणि क्वालिटी पण बेस्ट असणार आहे, कांची गळणं वगैरे तसलं काही होत नाही मायक्रो प्लेटेड. आपली व्हरायटी कव्हर करायला लवकरात लवकर शॉपला भेट द्या, कारण की आता लवकरच सण येणार आहे आणि होलसेल खरेदीसाठी नंतर गर्दी वाढते, तर तुम्हाला निवांत अशी खरेदी करता येणार आहे. झटपट या व्हरायटी कव्हर करा, अगदी स्वस्त आणि मस्त व्हरायटी आहे. ओळखीच्या लोकांना व्हिडिओ शेअर करा, ज्यांना आपल्या घरगुती बिझनेस करतात त्यांनाही आपण आपला माल सप्लाय करत असतो. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खालचं लाईक बटन दाबा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.